दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
ओझर शहर आता चोरट्यांच्या दहशतीखाली आलंय. एका रात्री दोन दुचाकी चोरी झाल्यानं परिसरात खळबळ उडाली आहे. शिवाजीनगर भागातून तब्बल दोन दुचाकींचा चोरीस गेल्याचा प्रकार समोर आलाय. विशेष म्हणजे या चोऱ्या 6 जणांनी टोळीने केल्या असून ही टोळी चक्क सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. गेल्या काही महिन्यांपासून शहरात वाहन चोरीचे प्रमाण झपाट्याने वाढले असून डझनभर गाड्या मोकळ्या रस्त्यांवरून गायब झाल्यात. रात्रीच्या वेळी घराबाहेर पार्क केलेल्या दुचाकींवर टोळीचा डोळा असून नागरिक सतत भीतीच्या सावटाखाली वावरत आहेत. केवळ रात्रीच नव्हे तर दुपारी घरफोड्यांचे प्रकारही वाढले असून नागरिकांची असुरक्षितता अधिकच वाढली आहे. पोलिसांच्या कार्यक्षमतेवर आता थेट प्रश्नचिन्ह निर्माण झालंय, कारण रात्रीच्या वेळेस गस्त पथक फिरकतच नाही अशी नागरिकांची तक्रार आहे. शहराच्या मुख्य रस्त्यावरून सुसाट जाणारे बाईकस्वार आणि टवाळखोर यांना अद्याप आवर घातलेला नाही. त्यामुळे police प्रशासनाच्या भूमिकेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. ओझर शहरात वाढणाऱ्या चोऱ्यांना जबाबदार तरी कोण? शहराच्या सुरक्षेसाठी आता ठोस पावले उचलली जातील का, की नागरिकांना अजूनही भीतीच्या सावटातच जगावं लागणार, असा प्रश्न यावेळी उपस्थित होतोय. जुबेर शेख, दक्ष न्यूज, ओझर.